पुण्यातील बांधकाम विश्वामधून एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. 27 वर्षीय महिलेनं पुणे शहरातील एका बड्या बांधकाम व्यावसायिकावर बलात्कार, जबरदस्तीनं गर्भपात, शारीरिक शोषणाचे गंभीर आरोप केले आहेत. सुमेध अरुण देवधर, वयवर्ष 43, राहणार कोथरूड असं आरोपीचं नाव आहे. कोथरूडसह शहरातील विविध भागात त्याच्या अनेक स्थावर मालमत्ता आहेत. बांधकाम व्यावसायिक सुमेध देवधर यानं पीडितेला अश्लील व्हिडिओ दाखवले, जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले आणि दोन वेळा गर्भपात करायला भाग पाडल्याचा गंभीर आरोप सदर महिलेनं केलाय. या प्रकरणी पुणे पोलिसांनी सुमेध याच्यावर गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे बांधकाम विश्वात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला वडगाव शेरी इथं आईसोबत राहते. तिनं सांगितलं की नोव्हेंबर 2022मध्ये कोथरूडमधील एका क्लबमध्ये ती जनसंपर्क विभागात काम करत होती. तिथं सुमेधसोबत तिची ओळख झाली. पत्नीसोबत वाद असून लवकरच घटस्फोट घेणार असल्याचं सुमेधनं पीडित तरुणीस सांगितले. डिसेंबर 2022मध्ये त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाले. पीडितेच्या तक्रारीनुसार फेब्रुवारी 2023मध्ये सुमेधनं तिला हॉटेलमध्ये लग्नाच्या आमिषानं बोलावले आणि तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतरही त्यानं त्याचं घर आणि कोरेगाव पार्क, प्रभात रोड आणि विमाननगरमधील हॉटेलमध्ये नेऊन अनेक वेळा तिच्यावर अत्याचार केल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. सप्टेंबर 2023मध्ये पीडितेला गर्भधारणा झाल्याचं समजल्यानंतर तिनं आरोपीकडे लग्नाची मागणी केली. मात्र त्यानं आपल्या व्यवसायाचं कारण देत लग्नास नकार दिला. त्यानंतर त्यानं तिला कोथरूडमधील एका खाजगी रुग्णालयात जबरदस्तीनं गर्भपात करण्यास भाग पाडले. पहिल्या गर्भपातानंतर सुमेध यानं पुन्हा पीडितेला लग्नाचं खोटं आश्वासन दिलं. तिचा विश्वास संपादन करत त्यानं तिला आपल्या ऑफिसमध्ये बोलवले आणि अश्लील व्हिडिओ दाखवत जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. या अत्याचारांमुळे एप्रिल 2024मध्ये ती पुन्हा गर्भवती राहिली. त्यावेळीही तिला पुन्हा जबरदस्तीनं गर्भपात करण्यास भाग पाडल्याचं फिर्यादीचं महिलेचं म्हणणं आहे. सुमेधनं घटस्फोटाबाबत खोटी माहिती दिली असून पत्नीशी त्याचे चांगले संबंध असल्याची माहिती तिला सप्टेंबर 2023मध्ये मिळाली. यावरून दोघांमध्ये वाद झाले. त्यानंतर 11 सप्टेंबर रोजी ती पुन्हा त्याच्या ऑफिसमध्ये गेली, जिथं सुमेधच्या चालकानं तिला जीवे मारण्याची धमकी दिली. 14 सप्टेंबर रोजी सुमेधनं तिला आपटे रोडवरील एका हॉटेलमध्ये बोलावलं. तिथं त्याची पत्नी देखील उपस्थित होती. तिथे देखील त्यांच्यामध्ये वाद झाले. या घटनांमुळे पीडिता मानसिक तणावात गेली. तिच्या आत्महत्येच्या मनात विचार येऊ लागले. त्याच काळात तिच्या आईचा अपघात झाला. अखेर तिनं धीर धरून सुमेध विरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली. पुण्यात अशा अनेक घटना घडत असून बिल्डर्स मुलींना लग्नाचे आमिष दाखवून फसवत आहेत. तो मुलींना भावनिकरित्या गुंतवून गैरफायदा घेतात. पोलिसांनी यावर कारवाई करावी अशी मागणी माझी आहे. मला वाटतं पोलीस त्याला अटक करण्यात टाळाटाळ करत आहेत, असं पीडितेनं सांगितलंय. पीडितेच्या वकिलांनी तक्रार दाखल करत सर्व पुरावे पोलिसांना दिलेत. बंड गार्डन पोलीस ठाण्याचे एक अधिकारी म्हणाले, भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. वैद्यकीय तपासणी पूर्ण झाल्यानंतर पुढील तपास केला जाईल, असंही ते म्हणाले.